हाच आहे मित्रांनो dhodani waterfall. इकडून असं जाऊन डायरेक्ट पाण्यात जातो then तिकडे गेल्यानंतरला तशी वाट पुढं पुढं त्या वॉटरफॉलपर्यंत जाते. Hey guys, welcome back to my new video. मी साहिल आणि आपण सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल प्रवासी साहिलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आहे पनवेल तालुक्यातील धोदाणी या गावात आणि आजच्या या व्हिडिओत आपण चाललो आहे धोदाणी गावातील सुप्रसिद्ध धोदाणी waterfall पाहायला, जे पनवेल येथून फक्त 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पर पर्सन 250मध्ये मुंबईहून dhodani waterfall फिरू शकतो की नाही हे पाहणार आहोत. यातच आपलं ट्रॅव्हलिंग आणि खाणंपिणं देखील इन्क्लूड असणार आहे. सगळी इन डिटेल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहीत पडणार आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही काहीच करू नका, फक्त कानात हेडफोन घाला, मोबाईलला फुल स्क्रीन करा आणि हा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. तर चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपल्या ह्या व्हिडिओला आपण करूया इथून नाही तर पहिल्यापासून सुरुवात. सो रेडी, चलो let's go.
सकाळी 10 वाजता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केली आणि सुरुवातीला 15 रुपयाचं पनवेलला जाणाऱ्या लोकलचे तिकीट काढून पनवेल लोकल पकडली आणि वाशी बेलापूर मार्गे सकाळी 11 वाजता पोहोचलो पनवेल स्टेशनवर.
आता आपण आलोय पनवेल स्टेशन बाहेर आणि इथून आपण आता जातोय पनवेलच्या ST स्टँडवरती. पनवेल स्टेशन इथून फक्त 800 मीटरच्या अंतरावर आहे. विचार केलेला रिक्षा पकडून जाईन, पण बोललो रिक्षा पकडून जाण्याचा अर्थ नाही आहे, कारण की 5-10 मिनिटच लागतील चालत जायला. हे काय आता हायवे आपल्या समोर आलं आहे, म्हणजे ST stand जास्त लांब नाही आहे. आता वाजले सकाळचे 11:30 आणि जस्ट आपण आलो पनवेलच्या ST बस स्टँडजवळ. आणि इथून धोदानीला जायला ना 3 ऑप्शन्स अवेलेबल आहेत. पहिलं म्हणजे स्वतःची गाडी असेल तर, दुसरं म्हणजे रिक्षा आणि तिसरं म्हणजे ST. तर आपण तिसऱ्या ऑप्शननी जाणार आहे ST बसने. आणि ST बसचा टायमिंग आहे ना मी इथं मेन्शन करीन. आणि रिक्षाने जर जायचं असेल तर आम्ही विचारलं शेअर रिक्षा जाते का, तर त्यांनी आम्हाला बोलले की सध्याला तरी सध्या तो ऑप्शन अवेलेबल नाही आहे शेअर रिक्षाचा, डायरेक्ट रिक्षा करावी लागते. ज्याचे आम्ही चार्जेस विचारले तर आम्हाला बोलले 300 रुपये एका रिक्षा मागं. तर असा चार्जेस आता बस आम्हाला भेटलेली नाही आहे. 12:05ची बस आहे, तर अर्धा तास थांबणार आणि बसचं तिकीट काय असेल, फेअर काय असेल ते तुम्हाला आता थोड्या वेळाने सांगतो.
हे आहे आपल्यासमोर पनवेलचं ST बसस्थानक आणि या बसस्थानकाच्या एका बाजूने लांब पल्ल्याच्या गाड्या आणि दुसऱ्या बाजूने पनवेलच्या ग्रामीण भागात जाण्यासाठी गाड्या सुटतात.
वाजले दुपारचे 12 वाजून 6 मिनटं आणि जस्ट आपली बस ऑन टाईम धोदानीच्या दिशेने रवाना झालेली आहे.
पनवेल ते धोदाणी गावापर्यंत एका व्यक्तीचे तिकीट 36 रुपये आहे.
जशी आपली बस पनवेल सिटी पार करते तसेच आपल्याला रस्त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या गावागावातील सुंदर निसर्ग पाहायला मिळतो.
वाजले आता 1 वाजून 6 मिनटं आणि पनवेल येथून जवळपास 20 किलोमीटर आणि 1 तासाचा प्रवास कंप्लीट केल्यानंतरला फायनली आपण पोहोचलो धोदाणी या गावात. हे बघू शकता इकडे बस आपल्याला इकडे ड्रॉप करते आणि ह्या बाजूने इकडे तुम्ही बोर्ड बघताय धोदानेश्वर मंदिर करून आहे, ह्या साईडनेच आहे धोदानी वॉटरफॉलला जाण्याचा रस्ता. पुढे जाण्या अगोदर आपण आता आलो इकडच्या पार्किंग पॉईंटकडं. पुढे आहे बस स्टॉप आणि हा आहे पार्किंग पॉईंट. इकडे लिहिलेलं आहे धोदाणी waterfall पार्किंग, 2 व्हीलरसाठी 30 रुपीज आणि 4 व्हीलरसाठी 70 रुपीज. तर हा पार्किंग एरिया आहे. आज कोण आलेला नाही कारण की आम्ही वीकडेजमध्ये आलेलो आहे म्हणून. हेच जर आम्ही विकेंडला आलो ना सॅटर्डे संडेला तर इकडं पार्किंग भरलेली असते. पार्किंग पॉईंटच्या जस्ट बाजूला आपल्याला एक हॉटेल दिसलेलं आहे आणि वॉटरफॉलला जाण्याच्या अगोदर थोडा पोटात जेवण गेलेलं बरं आहे कारण की 1 वाजून गेलेलं आहे. तर जाऊन येईपर्यंत आम्हाला वाटतं 4-5 तर वाजतीलच.
हॉटेलमध्ये गेल्यानंतर गरमागरम वडापावच्या शिवाय काहीच उपलब्ध नव्हते, म्हणून वडापाववरतीच ताव मारावा लागला.
गरमागरम वडापाव खाल्ल्यानंतरला आपण आता सुरुवात करतो आपल्या या ट्रेकला. छोट्याशा, जास्त नाही, विचारलं आम्ही किती टाईम लागतं, त्यांनी बोलले की अर्धा तास लागतो डायरेक्ट गेलं तर, आणि थांबत थांबत गेलं तर पाऊण 1 तास जाणार आहे. वाजलेत आता बरोबर 1:30 वाजला, 1 वाजून 32 मिनटं झालेले. तर बघूया आपल्याला किती वेळ लागतो आहे वॉटरफॉलपर्यंत पोहोचायला. सुरुवातीलाच आपल्याला वॉटरफॉलचं दर्शन होतं, तुम्ही समोर बघू शकता. तर हाच आहे मित्रांनो धोदाणी waterfall. आपण तिथं नाही जाणार आहे तर खालच्या पॉईंटला जाणार आहे. ॲक्च्युली वरच्या पॉईंटला जायला सध्या तरी मी रस्ता बघितलेला नाही आहे.
मित्रांनो, जरा चालायला सुरुवातच काय केली, लय धोधो पावसाने इकडं हजेरी लावलेली आहे. मस्तपैकी सगळं सुकलेलं होतं. आम्हाला वाटलं चला पाऊस जास्त नाही आजचा दिवस, धबधब्याचं पाणी पण आपल्याला क्लीन बघायला भेटेल. आता पाऊस जबरदस्त पडला आहे. बाकी तुम्ही पावसामुळे हा वेदर बघा, जो समोरचा जो मोठा डोंगर दिसत होता ना माथेरानचा, तो गायबच झालेला आहे. अरे बापरे, पावसाची स्पीड तर वाढतच जाते. आपल्याला इकडे एक हॉटेल बघायला भेटलेलं आहे जे धोदानीच्या रस्त्यावरतीच आहे. बाकी पावसाचा जोर बघा, बापरे लय जबरदस्त, क्या बात है. मैं क्या बोलता है, वाटरफॉल में नहीं नहाते कि बारिश में नहा के चले जाते रिटर्न. <laughs> लय जबरदस्त वाटते इकडं. खरं इकडं जर चहा भेटली तर भाई साहाब चार चांद लागतील. हे चहा का विचार, चहा आहे का मित्रा? चहा आहे का? चहा हा आहे का? बनव की. हा काय? हो आताच पाहिजे. या नाचा आहे. पावसाने जरा ब्रेक घेतलाय आणि चहाचा घोट मारल्यानंतरला आपण आपला ट्रेक कंटिन्यू करतोय. बाकी खरं ह्या वेदरमध्ये चहा पिण्याची मजा नेक्स्ट लेवल होती. जेवढा जेवढा वॉटरफॉल जवळजवळ दिसतो ना तेवढा थोडा एक्साइटमेंट वाढत जाते. आजचा सीन काय माहिती आहे का, त्यांना विचारलं मी की आमच्या अलावा कोण पर्यटक गेलेत का, तर त्यांनी बोलले कोणच गेले नाहीत. तर थोडंसं टेन्शन आलं आहे, कारण की आम्हीच तिघं आहे त्या वॉटरफॉलपर्यंत जाण्यासाठी. बाकी आपल्याला गावातली माणसं आहेत ना शेती करताना इकडे दिसतात, त्यामुळे जरासं टेन्शन कमी आहे. तो आहे हॉटेल आणि हॉटेलवरनं जरासं पुढं आल्यानंतर आहे ना आपल्याला इकडं असं वाटतं की हा रस्ता असेल वॉटरफॉलकडे जाण्याचा, पण तो नाही आहे. आपल्याला वॉटर क्रॉसिंग करावी लागते. हा रस्ता तुम्ही बघू शकता, इकडून असं जाऊन डायरेक्ट पाण्यात जातो then तिकडे गेल्यानंतरला तशी वाट पुढं पुढं त्या वॉटरफॉलपर्यंत जाते. जर इकडे पाणी जास्त असेल ना तर हा वाळ क्रॉस करायचा तुम्ही धाडस करू नका. आता काय पाऊस जास्त नसल्यामुळे, म्हणजे कंटिन्यू पाऊस नसल्यामुळे ना पाण्याला फोर्स कमी आहे, तर आम्ही क्रॉस करतोय सध्याला. चला हे सांभाळून सांभाळून चला. हा पॉईंट असा आहे ना जिकडं पाय घसरण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे शक्यतो तुम्ही निसरडे चपला वगैरे घालून आहे ना इकडे येण्याचा प्रयत्न करू नका. हे आरामात ये.
तो पॉईंट क्रॉस करून जस्ट आपण 1 मिनिट पण नाही आलो असणार पुढं, तर आपल्याला पुन्हा एकदा रिव्हर क्रॉसिंग करावी लागते. हा तुम्ही बघताय बारीक रस्ता. तर इकडे एवढं पाणी फोर्समध्ये तर नाही आहे, जाऊ शकतो आपण, दगडं वगैरे ठेवलेली आहेत. फक्त इकडं पण आलं आणि जास्त पाणी असेल तर जाण्याचा प्रयत्न करू नका. ना रस्ता बरोबर आहे ना धबधब्याकडं?
इकडून असं खालच्या रोडने ना टर्न मारायची, खालच्या रोडने आणि असं टर्न मारायची जागा आहे.
कुठनं पाणी हे रोज एवढंच भरलेलं असतं की कमी होतं?
पण आता पाऊस पाऊस
पाऊस हां. जसं की आपल्याला ते गावातले दादा भेटलेले, त्यांना मी विचारलं की पाणी नेहमीच एवढं फोर्समध्ये असतं की कधी कमी होतं. त्यांनी बोलले की जेव्हा जास्त पाऊस पडतो त्याच्यानंतर आहे ना पाण्याला थोडासा फोर्स वाढतो. त्यामुळे ना जेव्हा पाऊस नसेल, म्हणजे दिवसभर पकडा किंवा 2-3 तास कंटिन्यू पाऊस नसेल तर थोडासा जो पाण्याला फोर्स आहे ना तो कमी होतो. बारीक बारीक छोटे छोटे रस्ते असल्यामुळे ना खूप कन्फ्युजन होते परफेक्ट रस्ता शोधायला. त्यामुळे ना जर असं वाटतंय की रस्ता चुकतोय तर तिकडेच थांबा, आजूबाजूला बघा पुढे रस्ता आहे की नाही आहे. आणि ते जरी नाही समजलं तर गावातले लोकल जे आहेत ना ते येणं जाणं करत असतात, त्यांच्यासाठी वाट बघा, त्यांच्यासाठी थांबा, त्यांना विचारा की रस्ता कोणता आहे, ते तुम्हाला प्रॉपर गाईड करतील. आतापर्यंत आम्ही 3दा रिव्हर क्रॉस केलेली आहे. पाऊस कमी असेल म्हणून काय वाटत नाही, तर जास्त असेल तर तिथूनच माघारी जा. आता पण आम्ही आता अशा जागेवरती आलेलो आहे. बघा इकडे पण असं वाटतं की रस्ता जाईल, इकडून पण वाटतं रस्ता जाईल. हा जातो घनदाट झाडीतनं आणि हा जातो एका रिकाम्या जागेवरती. त्यामुळे जराशी कन्फ्युजन आले, त्यामुळे आम्ही दोघं इथंच थांबलो आहे. रोशन पुढे गेलाय रस्ता आहे की नाही चेक करायला, तो तिकडून आवाज दिल्यानंतरच आम्ही आमची गाडी पुढं नेणार. बाकी बघा असे कन्फ्युजन होणारे रस्ते आहेत. हे आहे क्या रस्ता उधर से? चला सिग्नल भेटला आपल्याला, हा रस्ता योग्य आहे.
आता तर जुलै महिन्याची सुरुवातच झालेली आहे. तुम्ही गवत बघू शकता इथं किती वाढलेलं आहे. जुलै संपेपर्यंत आहे ना गवत आणखीन वाढणार. तर आता आणखीन कन्फ्युजन आहे इकडे की रोशन तिथं पोचला आहे रस्ता शोधत शोधत. तर मित्रांनो, धोदाणी या गावातून जवळपास 1.5 तास आणि दुपारी 3 वाजता आम्ही जस्ट पोचलोय धोदाणी वॉटरफॉल जवळ. जरासा वेळ जास्त गेला कारण की रस्ता जेवढा भारी होता ना येणारा, तुम्ही बघितलं असणार 3-3 रिव्हर क्रॉसिंग, त्यात निसर्ग तर लय भारी, फोटो बिटो काढत काढत आहे ना टाईम जातोच. तर शेवटी पोचलो आम्ही धोदाणी वॉटरफॉल जवळ आणि हे तुम्ही नजारा बघताय धोदाणी वॉटरफॉल जवळचा. आज माहिती आहे वीक डे असल्यामुळे ना एकही पर्यटक आपल्याला दिसत नाही आपल्या अलावा. जे कोण होते ना ते 12-1च्या दरम्यान येऊन गेले आणि आता कोणच नाही. चल, मासा भेटलेला आहे इथं धबधब्यातनं येणारा. टिंग टिंग, छोड़ दे छोड़ दे उसको, उधर ही छोड़ दे, वो जाएगा वो पानी में से. किधर है? हाँ वो उधर भी है. मत है, संभाल इधर संभाल, पैर संभाल रोशन. हाँ वो धबधबे से आते साथ में वो लोग.
निघण्या अगोदर आपण घेतले इकडं गरमागरम मॅगी ताईंकडनं. आता ताईंचं पण दुकान बंद करायची वेळ झालेली आहे, कारण की 5 वाजून गेलेले आहेत आणि आपल्याला पण इथून निघायचं आहे. बोललो निघण्या अगोदर थोडं खाऊया काहीतरी, मग डायरेक्ट आपण घरीच पळूया. पावसाची सुरुवात झाली आहे परत. म्हणजे पाऊस आहे ना, 10 मिनटं थांबतो, 5 मिनटं पडतो, 10 मिनटं थांबतो, 5 मिनटं पडतो, असंच चाललेलं आहे पावसाचं. चला या मॅगी खायला तुम्ही पण. आता वाजले संध्याकाळचे 5 वाजून 25 मिनटं आणि इथून आता आपण निघणार आहोत. मॅगी वगैरे खाल्ली, जरा पोटपूजा झाली मस्तपैकी. आता यायला तर आम्हाला लागलेला 1.5 तास. आता जायला बघूया, कुठेही थांबणार नाही, नॉनस्टॉप जाणार आहे. मे बी अर्ध्या तासात तरी आम्ही पोचलंच पाहिजे, हा आम्ही टार्गेट ठेवला आहे. पोचूया ना अर्ध्या तासात? फटाफट जाऊया ना. चालेल, चला इथून निघूया आता. चल ना, निघूया ना. तिकडून आपण निघालेलो 5 वाजून 25 मिनिटाला आणि आता 6:15 झाले. म्हणजे आम्हाला एकूण आता मिनटं किती गेली माहिती आहे? 35, 35, 15, 50 मिनटं आपल्याला येताना गेली. हालाकी आम्ही विचार केलेला अर्ध्या तासात पोहोचणार. 10 मिनटं जरा मध्ये आम्ही थांबलेलो पाण्याच्या ठिकाणी, जरा पाय वगैरे धुतले नीट आणि आलो आहे. तर आता जरासं 2 मिनटं चालत गेलो पुढं, 2-5 मिनटं, तर आपल्याला मुख्य बसस्टॉप लागेल. तर फायनली आपण पोहोचलेलो आहे बसस्टॉपच्या इथे आणि बस देखील आता येणार आहे. संध्याकाळी 7:30ची बस आहे पनवेलला जायला. येतात बस, 5ची पण आहे, कधी 5:30ला पण येते, 6ला पण येते. आता 7:30ची पण बस आहे, आम्हाला आता जाताना दिसली, तर ती पकडून आता आपण जाणार पनवेलला. आपल्या एसटीने आपल्याला पनवेल बसस्टँडवरती येऊन सोडलेलं आहे. 1 तास यायलासुद्धा आपल्याला वेळ गेला आहे. आता विषय येतो की आम्हाला टोटल एकूण खर्च किती झाला, तर तुम्हाला मी जर सविस्तरपणे सांगू ना, तर रेल्वेला जाऊन येऊन 30, ST बसला जाऊन येऊन 72, आम्ही जाताना नाश्त्यासाठी थांबलेलो तिकडं 40, नंतर पुन्हा चाय प्यायला थांबलो तिथं 15, नंतर पुढे गेल्यावरती मॅगीसुद्धा खाल्ली त्याचे 40, म्हणजे एकूण आम्हाला 197 रुपयाचा खर्च आला आहे. तर 250चा आम्ही प्लॅन ठेवलेला की 250 रुपयात किती फिरून होते, किती रुपये आम्हाला खर्च जात आहे. तर 50 रुपये आपले वाचलेत, परत इथं जाऊन काय ना काय नाश्ता करणार आहे. तर अशा प्रकारे आमचा बजेट प्लॅन होता. तुम्ही हा प्लॅन बघून तुमच्या हिशोबाने तुम्ही प्लॅन करू शकता धोदानी वॉटरफॉलचा. बाकी जर स्वतःची वगैरे गाडी घेऊन गेलात ना, तर रस्त्यामधले जे नजारे आहेत खरंच एक नंबर आहे. तुम्ही कुठेही गाडी थांबवा आणि कुठेही फोटोज कॅप्चर करा.
इथून आता जाणार पुन्हा रेल्वे स्टेशनवरती चालतच. आणि आजच्या या व्हिडिओत एवढंच. I hope की मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर माहिती आहे ना, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदा चॅनलवर आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला मित्रांनो, अशाच एका नवीन टॉपिकसह भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
बाय.
चला, लय थकले सगळेजण. टाटा.